सम्यक विद्यार्थी संघटनेचे जिल्हाधिकारी यांच्यामार्फत मुख्यमंत्री यांना निवेदन. बुलढाणा जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांच्यामार्फत मुख्यमंत्री यांना वंचित बहुजन आघाडी प्रणित सम्यक विद्यार्थी आंदोलन बुलढाणा जिल्ह्याच्या वतीने बार्टीला चारशे कोटी रुपये देण्यात यावे या मागणीसाठी निवेदन देण्यात आले. सरकारच्या माध्यमातून बार्टीला दिला जाणारा अपुरा निधी, त्यामुळे बार्टीच्या माध्यमातून दिल्या जाणाऱ्या शिष्यवृत्ती, फेलोशिप, स्पर्धा परीक्षा, क्लासेस, समतादूतांचे कार्य, स्किल डेव्हलपमेंट यासह इतर सर्व योजना मोडकळीस आल्या आहेत. महाराष्ट्र शासनाने महाराष्ट्र शासनाने त्वरित बार्टी संस्थेला चारशे कोटी रुपये देऊन हा भेदभाव शासनाने संपवावा याबाबत सम्यक विद्यार्थी आंदोलन बुलढाणा जिल्हा अध्यक्ष मोहित दामोदर यांच्या नेतृत्वात निवेदन देण्यात आले. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे शहराध्यक्ष मिलिंद वानखेडे, सम्यकचे जिल्हा महासचिव रोहन पहुरकर, सिद्धार्थ सिरसाट यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
आज दिनांक तेरा मार्च दोन हजार चोवीस रोजी सम्यक विद्यार्थी आंदोलन बुलढाणा जिल्ह्याच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालय बुलढाणा येथे सम्यक विद्यार्थी आंदोलन बुलढाणा जिल्ह्याच्या वतीने निवेदन देण्यात आले की महाज्योती आणि सारथीला तीनशे पासष्ट कोटी रुपयांचा निधी सरकारने मंजूर केलेला आहे, पण याच पार्श्वभूमीवरती बार्टीला फक्त पंच्याहत्तर कोटी रुपयांचा निधी सरकारने मंजूर केलेला आहे. हा खऱ्या अर्थानं सरकार इथं दुजाभाव करण्याचा प्रयत्न करत आहे. आज सम्यक विद्यार्थी आंदोलनाच्या वतीने मुख्यमंत्र्यांना निवेदन पाठवण्यात आलेले आहे की बार्टीला चारशे कोटी रुपयांचा निधी सरकारने मंजूर करण्यात यावा, अन्यथा सम्यक विद्यार्थी आंदोलनाच्या वतीने राज्यव्यापी आंदोलन करण्यात येईल, असा इशारा सम्यक विद्यार्थी आंदोलन बुलढाणा जिल्ह्याच्या वतीने देण्यात येत आहे.
लग्न समारंभ असो वा असो वाढदिवसाची पार्टी व इतरही शुभ कार्यासाठी बुलढाणा शहरापासून अवघ्या एक किलोमीटरच्या अंतरावर निवांत हॉलिडेज आपल्यासाठी सज्ज झाला आहे. आठशे लोकांची बैठक व्यवस्था असलेला प्रशस्त हॉल आणि यामध्ये अत्याधुनिक अशी करण्यात आलेली रोषणाई निश्चितच मन मोहून टाकणारी आहे. सत्तर बाय सत्तरचा हॉल आणि त्यासमोरच लागून असलेली सतरा बाय सत्तावीसची प्रशस्त अशी गॅलरी. प्रशस्त अशा इमारतीमध्ये दहा बाय पंधरा व दहा बाय वीसच्या अशा ए सी लक्झरी रूम्स, निसर्गरम्य वातावरणात दोन ते अडीच हजार लोकांसाठी पुरेल असा ग्रीन लॉन. अजिंठा रोडवरील निवांत हॉलिडेजला एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क संतोष पाटील, अठ्ठ्याण्णव बावीस एकावन्न एकावन्न पस्तीसवर संपर्क करा.